करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी पोचलो चंदगडमध्ये आणि आमच्याबरोबर आहे सुज्ञ मतदार, तर त्यांना विचारूया त्यांचं मत काय. काका, तुमच्या गावामध्ये जी काय कामं झाली ते कोणत्या माध्यमातून झालेली आहेत?
आमची मोदी साहेबांच्यामुळे झाल्यात.
तुमच्या गावामध्ये काय काय कामं झालेली आहेत?
रस्ते झाल्यात, गटारी झाल्यात.
तुम्हाला जो काय शासनाचा किंवा बी जे पीकडून आलेल्या अनेक योजना होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत का?
पोचले की.
त्याचा तुम्हाला लाभ मिळालेला आहे?
मिळालं आहे.
मग तुमचं मत कोणाला जातं आहे?
आम्ही धनुष्यबाणाला.
आहे की या भागामध्ये, या गावामध्ये अनेक प्रकारच्या योजना आलेल्या ज्या सरकारकडून आलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्यांचा त्यांना लाभ झालेला आहे. तर सध्याचे उमेदवार संजय मंडलिक साहेब यांचं धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून ते त्यांना विजय करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. कॅमेरामॅन संजय जाधवसह मी Kisan Dabale, news Marathi twenty four.